उन्हाळा सुरू झाल्यानंतर जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी स्वादिष्ट चटणी असेल तर जेवण चांगले जाते. विदर्भामध्ये तर नेहमीच वेगवेगळ्या चटण्या, लोणचे व पापड भाजीपोळीसोबत तोंडी लावण्यासाठी ताटामध्ये असतेच. आज मी तुम्हाला एक स्वादिष्ट चटणी करून दाखवणार आहे. ही चटणी वापरून आपण इतरही चटण्या झटपट तयार करू शकता. ही चटणी करण्यासाठी मी सर्व मिरच्यांची देठं काढून घेतलेली आहेत व गॅसवर एक जाडबुडाची कढई गरम करून त्यामध्ये या मिरच्या घेतल्या. कढईमध्ये किती मिरच्या आपण सहज परतू शकतो तेवढ्याच मिरच्या एकावेळी घ्यायच्या आहेत. कमी ते मध्यम आचेवर एकसारख्या या मिरच्या हलवून घेत परतायच्या आहेत. ज्यावेळी मिरच्यांना हलके काळे डाग पडू लागले की या मिरच्या काढून थंड होण्यासाठी बाजूला ठेवायच्या आहेत. मिरच्या छान भाजून कुरकुरीत झालेल्या आहेत व थंड होण्यासाठी टोपल्यामध्ये मी काढून घेतलेल्या आहेत व परत तीच कढई गॅसवर ठेवून उर्वरित राहिलेल्या मिरच्या टाकून त्या देखील अशाच प्रकारे कमी ते मध्यम आचेवर छान खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. या मिरच्या छान खरपूस भाजून घ्यायच्या आहेत, कारण पल्स मोडवर या मिरच्या थोड्या जाडसरच बारीक करायच्या आहेत. अगदी बारीक अशी मिरच्यांची पावडर करायची नाही. सर्व मिरच्या भाजून झालेल्या आहेत व थंड होण्यासाठी बाजूला ठेवल्या. मिरच्या थंड झाल्यानंतर आता या मिरच्या मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर भरड तयार करून घेणार आहे. आपण बघू शकता की कशा प्रकारे मी मिरच्या पल्स मोडवर छान जाडसर बारीक केलेल्या आहेत. अशाच प्रकारे सर्व मिरच्या मी थोड्या थोड्या करून भांड्यामध्ये टाकून जाडसर अशा बारीक करून घेतल्या. आपण बघू शकता कशा प्रकारे मी सर्व मिरच्यांची जाडसर अशी भरड तयार करून घेतलेली आहे. आता ही सर्व भरड मिरच्यांची सर्व जाडसर अशी भरड तयार झालेली आहे. परत त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकून त्या देखील मी बारीक करून घेतल्या. हा लसण आपण जाडसर बारीक केला तरी देखील चटणीची चव खूप छान लागते. आणि आता यानंतर परत कढई गॅसवर गरम करून त्यामध्ये तेल चांगले गरम करून घेतले व या गरम तेलामध्ये मोहरी टाकून चांगली फुटेपर्यंत तळून घेतली व नंतर जिरे टाकून ते देखील छान सोनेरी रंग येईपर्यंत व चांगले तडतड करू लागल्यानंतर लगेच यामध्ये मी लसणाची पेस्ट टाकून ती देखील लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत व किंचित थोडे गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेतली व लगेच कढीपत्त्याची पाने या तेलामध्ये टाकून थोडा वेळ तेलामध्ये चांगली शिजवून घेतली.
या कढीपत्त्याच्या पानांचा पूर्ण अर्क तेलामध्ये छान उतरतो व तेल चांगले गरम असल्यामुळे कढीपत्त्याची पाने चांगली कुरकुरीत होतात. ही पाने ओली असल्यामुळे तेल गरम असले तरी देखील या पानांना या तेलामध्ये कुरकुरीत होण्यासाठी थोडा वेळ लागतो. गॅस हा कमी ते मध्यम आचेवरच सुरुवातीपासून ठेवावा. जास्त मोठ्या आचेवर या कढीपत्त्याची पाने तेलामध्ये तळू नये. आता आपण बघू शकता की कढीपत्त्याची पाने छान कुरकुरीत झालेली आहे. हे बघा कशा प्रकारे मी ही कढीपत्त्याची पाने कुरकुरीत झालेली आहे ते आपल्याला हे बघा कशा प्रकारे कुरकुरीत झालेली आहे. लगेच मी यानंतर बारीक कापलेली कोथिंबीर टाकून ती देखील छान खरपूस होईपर्यंत परतून घेतली. कुरकुरीत कढीपत्त्याची पाने कुरकुरीत होण्यासाठी बराच वेळ लागतो, परंतु कोथिंबीर लवकरच कुरकुरीत होते. ही कढीपत्त्याची पाने व कोथिंबीर ओलसर ठेवायची नाही, कारण पाने व कोथिंबीर ओले राहिले तर चटणीला बुरशी लागते व आपण ही चटणी जास्त दिवस टिकवून ठेवू शकत नाही. प्रत्येक साहित्य कमी ते मध्यम आचेवर चांगल्या प्रकारे भाजून किंवा तळून घ्यायचे आहे. शेवटी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक जाडसर बारीक केलेली मिरच्यांची भरड देखील टाकून दहा ते पंधरा मिनिटे अशीच कमी ते मध्यम आचेवर चांगली परतून घ्यायची आहे. एक सारखी सतत हलवून घेत ही चटणी छान परतून घ्यायची आहे. आणि शेवटी या चटणीमध्ये मी चवीनुसार मीठ टाकले आणि परत ही चटणी चांगल्या प्रकारे मिसळून घेतली. आणि अशा प्रकारे मी स्वादिष्ट चटणी तयार केलेली आहे. ही चटणी बघून लगेच ज्वारीच्या भाकरीसोबत ही चटणी व कांदा घेऊन खाण्याची इच्छा होते. या चटणीचा वापर करून सुकी बटाट्याची भाजी, मेथीची भाजी, पिठलं अशा प्रकारच्या इतरही भाज्या आपण झटपट तयार करू शकतो. तेलामध्ये ही चटणी व मीठ टाकून या भाज्या आपण झटपट तयार करू शकतो. शिवाय शेंगदाण्याची, तिळाची, खोबऱ्याची, जवसाची व इतर चटण्या देखील आपण झटपट तयार करू शकतो. ही चटणी थंड झाल्यानंतर मी एका एअरटाईट बरणीमध्ये भरून घेतली.
चटणीला देखा चटणीला खूप छान रंग आलेला आहे व चटणी खूप छान स्वादिष्ट तयार झालेली आहे.
ही चटणी तयार करण्यासाठी मी या चटणीला अगदी भाजीला जशी फोडणी करतो त्या प्रकारे छान फोडणी जिरे, मोहरी, लसण, कढीपत्ता व कोथिंबीर टाकून केलेली आहे. त्यामुळेच ही चटणी चवीला खूप छान होते व या चटणीमध्ये आपण तयार केलेल्या भाज्या देखील खूप छान चवीला लागतात. त्यामुळे आपण देखील या प्रकारे चटणी तयार करून त्यामध्ये झटपट भाज्या तयार करू शकता व आपला वेळही वाचवू शकता. त्यामुळे अवश्य ही चटणी करून बघा. तुम्हाला माझी ही बहुउपयोगी आणि आपला वेळ वाचवणारी चटणीची रेसिपी जर आवडली असेल तर या माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीज आपणापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.